आज इष्टलिंग पूजनाच्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. कसा कार्यक्रम झालेला आहे आणि अ, काय सांगाल याचं महत्व?
आज पुण्यनगरी पुणे येथे वीरमाहेश्वर संस्था आयोजित, त्याचबरोबर वीरशैव धारेश्वर संघ आयोजित हा इष्टलिंग महापूजा, पाद्यपूजा, दर्शन आशीर्वचन सोहळा या ठिकाणी संपन्न झाला. प्रमुख उद्देश म्हणजे भारत हा संस्कृतीप्रधान देश आहे आणि आपणा सर्वांना माहिती आहे की कोणत्याही जाती धर्मामध्ये जर मोक्षप्राप्ती हवी असेल तर गुरूंशिवाय सद्गती मिळत नाही. आणि सांप्रदायिक पद्धतीने जर पाहिलं तर श्रावण महिन्यामध्ये शिवपूजेला अनन्यसाधारण महत्त्व सांगितलेलं आहे. आपण पूजा जर करताना विचार केला, आपण घरामध्ये पूजा केली तर एक पट फळ प्राप्त होतं, मंदिरामध्ये केलं तर दोन पट प्राप्त होतं, तसेच तीर्थक्षेत्राच्या ठिकाणी केलं तर कैक पटीने प्राप्त होतं. परंतु गुरु महाराजांच्या सानिध्यामध्ये केलं तर किती पटीने प्राप्त होईल याची गणती करता येत नाही. म्हणून गुरु महाराजांना या ठिकाणी बोलवून त्यांच्या इष्टलिंगाच्या अभिषेकाखाली स्वतःचा इष्टलिंग धरून त्याचा अभिषेक करण्याचा योग या दोन्ही संघाच्या वतीनं, दोन्ही संस्थेच्या वतीनं सर्व सद्भक्तांना प्राप्त झालेला आहे. लिंगपूजा म्हणजे वीरशैव धर्मामध्ये प्रामुख्यानं नैमित्तिक कर्मामध्ये सांगितलं जातं की प्रत्येक व्यक्तीने दररोजच्या जीवनामध्ये कमीत कमी तीन वेळा इष्टलिंग पूजा केली पाहिजे. परंतु हा कलियुग आहे, या कलियुगामध्ये माणसाने दिवसातून एकदा तरी इष्टलिंग पूजन करून देवाला नैवेद्य अर्पण करूनच ते ग्रहण करावं असं शास्त्र सांगतं. म्हणून आज गुरु महाराजांचं तीर्थ प्रत्येक व्यक्तीला प्राप्त व्हावं यासाठी प्रत्येक व्यक्ती या ठिकाणी उपस्थित झालेला आहे. आपणाला माहिती आहे की आपण गंगेमध्ये जर गेलो आणि गंगेमध्ये स्नान केलं तर आपल्याला जे लागलेलं पातक आहे, पाप आहे, ते नष्ट करण्याचं सामर्थ्य गंगेमध्ये असतं. परंतु गंगेमध्ये जर आपण खोलवर जाण्याचा प्रयत्न केला तर आपण त्या गंगेमध्ये बुडून जाऊ शकतो. परंतु गुरुतीर्थ असं आहे की त्या गुरुतीर्थाचं सेवन केल्यानंतर आपल्या शरीराला लागलेले षडरिपू असतील, पाप ताप असेल, सर्व काही हरून जाण्याचं सामर्थ्य गुरुतीर्थामध्ये आहे, गुरुपादोदकामध्ये आहे. म्हणून हे पादोदक प्राप्त करून घेण्यासाठी आज या ठिकाणी दोन्ही संघाच्या वतीने हे कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे आणि हा कार्यक्रम अतिशय उत्तमरित्या सर्वांच्या सहकार्याने आणि प्रत्येकाच्या उत्साहामध्ये हा संपन्न होतो.
कलियुगामध्ये कशी गरज आहे यासाठी?
माणसाने स्वतःचं शरीर हेच मंदिर समजून आपल्या शरीराला पावित्र्य ठेवणं अत्यंत गरजेचं आहे. आपणाला सर्वांना माहिती आहे, कोरोना काळामध्ये प्रत्येक व्यक्ती घराच्या बाहेर पडू शकत नव्हता, मंदिरामध्ये जाऊ शकत नव्हता. अशा वेळी देह हेच मंदिर आहे हे वीरशैव संस्कृतीमध्ये सांगितलं गेलेलं आहे. जेणेकरून आपल्या देहावर म्हणजे आपल्या शरीरावर इष्टलिंग धारण केलेलं असेल तर ते शरीर शरीर नसून मंदिर असतं असं शास्त्र सांगतं. म्हणून आपल्या देहाला मंदिर समजून आपलं आचरण करताना सुआचरण आपल्या जीवनामध्ये सदाचारानं आपण प्रत्येक व्यक्ती जगणं अत्यंत गरजेचं आहे.